सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
योग दिनानिमित्त विद्यार्थ्यांची डोंगरावर ट्रेकिंग आणि योगक्रियेची प्रात्यक्षिके. पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी एकवीस जून या जागतिक योग दिनाचे औचित्य साधून कुंडल येथील वीरभद्रेश्वर डोंगरावरती ट्रेकिंग केले आणि विविध प्रकारच्या योग्य क्रिया केल्या.
दोन, तीन, चार, पाच,
विद्यालयातील पर्यावरणप्रेमी शिक्षक बाळासाहेब चोपडे यांनी सूर्यनमस्कार, कपालभाती, अनुलोम विलोम, पूरक व्यायाम अशा प्रकारच्या योगक्रिया विद्यार्थ्यांसमवेत केल्या. या योग दिनाचे औचित्य साधून आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी योग व ट्रेकिंग सारख्या क्रिया आपण नेहमी करायला पाहिजेत. या अभियानामध्ये अथर्व पाटील, आयुष मोहळकर, वरद मोरे, आनंदा कोरे सहभागी झाले होते. वर्ल्ड रेकॉर्ड युनियन मार्फत ऑनलाईनच्या माध्यमातून जागतिक योगक्रियेमध्ये सहभागी झाल्याबद्दल बाळासाहेब चोपडे यांना आंतरराष्ट्रीय योगक्रियेत सहभागाचे प्रमाणपत्र मिळाले.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताडासन.